हास्याचा धमाका यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. नमस्कार मंडळी, आपण पाहूया मजेशीर jokes. लहानपणी आई इतकी मारायची ना की मारता मारता तिची बांगडी फुटायची. मग परत अजून एक राऊंड मारायची, बांगडी फुटली म्हणून. शेजारी पहिला, तुझा आवाज ऐकून कुत्री पण घाबरतात. शेजारी दुसरा, मग ठीक आहे, तुझा आवाज ऐकून लोक Comedy शो समजतात. बंडू, आजी मी पळण्याच्या शर्यतीत भाग घेतोय, मला आशीर्वाद दे. आजी, सावकाश पळ रे बाळा. स्वतःच्या घरात काडीची किंमत नसलेली लोक दुसऱ्यासमोर शहाणपणा मिरवतात. स्वतःचं कुटुंब उद्ध्वस्त करूनच माणुसकीचे धडे लोकांना शिकवतात. अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. फ्रेंड, तू माझा बेस्ट बेस्ट फ्रेंड आहेस. मी, हो. फ्रेंड, 100 रुपये दे. मी, बेस्ट फ्रेंड ऑफलाईन. सकाळी आंघोळ करून आलो आणि इकडे तिकडे शोधू लागलो. सौ म्हणाली, काय शोधताय? मी गांभीर्याचं आव्हान आणून थोडं गमतीनं म्हटलं, आयुष्य शोधतोय हरवलेलं. यावर सौ पटकन म्हणाली, ते बघा चार्जिंगला लावलंय. बायको, अहो माझं डोकं दुखण्यात आणि तुमचं डोकं दुखण्यात काय फरक आहे? नवरा, तुझं डोकं चालत नाही तेव्हा तुझं डोकं दुखतं आणि तुझं डोकं चाललं तर माझं डोकं दुखतं. कस्टमर दुकान वाले से 25 रुपया का सामान लेता है और 100 रुपया देकर बोलता है, इसमें से काट लीजिए. फिर दुकान वाला कहता है, भैया कैंची दीजिए, तब ना तब काटेंगे 100 रुपया. विनोद एकदा गोव्यावरून मस्त मजा करून घरी येतो. बायको रागाने, तुम्हाला कसं वाटेल मी जर 2 दिवस तुम्हाला दिसले नाही तर? विनोद चेष्टेने, मला बरं वाटेल, मग काय. सोमवार गेला, विनोदला बायको दिसली नाही. मंगळवार गेला तरीही विनोदला बायको दिसली नाही. बुधवारी त्याच्या डोळ्याची सूज कमी झाली आणि मग तो तिला कुठे डोळ्याच्या कोपऱ्यातून थोडंफार बघू लागला. मुलगा, आई मी अभ्यास करता करता टीव्ही बघू का? बघ, पण चालू करू नको.
बाप: आमच्या वेळेला मोबाईल नव्हते. मुलगा: मग तुम्ही बोलायचे कसे? बाप: डोळ्यांनी. मुलगा: म्हणून आत्ता आवाज जास्त येतोय. जुन्या काळाचं भाषण. नर्स: काका, दीर्घ श्वास घ्या. जोशी काका दीर्घ श्वास घेतात. नर्स: कसं वाटतंय? जोशी काका: मस्त वाटतंय. कुठला परफ्यूम मारून आली आहेस? नवरा: आज जेवायला काय बनवतेस? बायको: आमरसपुरी, वरण, शेवग्याची आमटी, वांग्याचे भरीत, अळूच्या वड्या, मेथीची भाजी, कांदा भजी, कोशिंबीर, खोबऱ्याची चटणी, मसाला, ताक. नवरा: चटणी भाकर वाढ, असं राजकारणी लोकांसारखं गंडवू नको. मैत्रीण: का गं मारतेस आजारी नवऱ्याला? स्त्री: अगं, आयुर्वेदिक औषध आणलंय डॉक्टरकडून. डॉक्टर म्हणाले पहिलं चांगलं कुटा आणि मग द्या. जुन्या वर्गमित्र-मैत्रिणींच्या संमेलनात एका वर्गमित्राने व्यक्त केलेली भावना. शाळेत असताना एक सुंदर मुलगी माझ्याकडून नेहमीच होमवर्क करून सोडवून घ्यायची. त्यामुळे सर्व मुले माझ्यावर जळायची. मी खुश व्हायचो. बघा काय नशिबात असतं. आज तीच मुलगी माझी बायको आहे. पण तीच ती सवय अजून कायम आहे. सारं होमवर्क अजून ती माझ्याकडूनच करून घेते आणि तिच्या सगळ्या मैत्रिणी तिच्यावर जळतात. मैत्रीण: का गं मारतेस नवऱ्याला? स्त्री: अगं, आयुर्वेदिक औषध आणलंय डॉक्टरकडून. डॉक्टर म्हणाले पहिलं चांगलं कुटा आणि मग द्या. एक टकला नवरा कॉलर नसलेला शर्ट घालतो आणि बायकोला विचारतो, मी कसा दिसतोय? बायको: असं वाटतंय फाटलेल्या सॉक्समधून अंगठा बाहेर आला आहे. आई: गण्या, इतका वेळ मोबाईलवर काय बघतोस? गण्या: आई, मी ऑनलाईन क्लास बघतोय. आई: पण आवाज तर हसण्याचा येतोय. गण्या: सर जोक सांगतायत. बारीक लोकांचं दुःख तुम्हाला नाही कळणार. 2000चा ड्रेस घेऊन पण 200 रुपये पुन्हा फिटिंगसाठी घालावे लागतात.
झोपताना स्टेटस टाका, नशीब, जिद्द आणि चिकाटीने शेवटी स्वप्न पूर्ण झालंच. नातेवाईक, भावकी रात्रभर झोपणार नाहीत. हा कुठं लागलाच कसा? डॉक्टर, काय झालं? पप्पू, कुत्रा चावला. डॉक्टर, तू बोर्ड वाचला नाहीस का? पेशंट तपासण्याची वेळ केवळ सकाळ 8 ते 11 वाजेपर्यंत आहे आणि तू 1 वाजता आलायस. पप्पू, होय, मी वाचला होता, पण कुत्र्याने नाही वाचला.
有人。
आजकालच्या बायका असतात 40च्या, दाखवतात 30च्या. त्यांच्या हरकती 20च्या मुलींसारख्या. घरचं काम आलं की दुखणं 70चं दाखवतात. महाराष्ट्रातील लोक कधीच कोणावर सहज विश्वास ठेवत नाहीत. झोपलेल्या माणसाला उठवून विचारतात, झोपलात काय? दोस्त, आंखें तेरी मटर की तरह, चेहरा तेरा गोभी की तरह, गाल तेरे टमाटर की तरह, होंठ भिंडी की तरह, ए भगवान एक दोस्त दिया वो भी सब्जी मंडी की तरह. तर मंडळी, तुम्हाला माझे jokes आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.